सटाणा शहरातून आरोग्य क्षेत्रातील दिलासादायक बातमी समोर येत आहे. कांकरिया मेडिकल वेलनेस फॉरेव्हर यांच्या वतीने आज आयोजित करण्यात आलेले मोफत आरोग्य तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. या शिबिरात 100पेक्षा अधिक रुग्णांनी सहभाग घेत आपली आरोग्य तपासणी करून घेतली. रुग्णांच्या रक्त तपासण्या आणि एक्स-रे पूर्णतः मोफत, तर औषधांवर विशेष सवलत देण्यात आली. तपासणी दरम्यान 20 ते 25 रुग्णांना शस्त्रक्रियेची गरज असल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले असून अशा रुग्णांना एकूण उपचार खर्चावर 20% सवलत देण्यात आली आहे. हे शिबिर कांकरिया मेडिकल वेलनेस फॉरेव्हरचे संचालक दिनेश कांकरिया यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते. यावेळी नाशिक येथील डॉक्टर प्रणीत सोनवणे, विश्वजित शिंदे, विक्रांत नलावडे आणि गोरख पाटील या तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी केली. दरम्यान 6 जानेवारी 2026 रोजी दमा व छाती विकार तज्ज्ञ डॉक्टर दिनेश वाघ, तर 8 जानेवारी 2026 रोजी रक्तविकार तज्ज्ञ डॉक्टर सुदर्शन पंडित यांच्या उपस्थितीत पुढील आरोग्य तपासणी शिबिरे आयोजित करण्यात येणार आहेत. या शिबिरांचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन शिबिर आयोजक दिनेश कांकरिया यांनी केले आहे. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून प्रतिनिधी भैयासाहेब माळी.